सोलापूरचे ग्रामीण पोलीस हवालदार इक्बाल शेख देणार विदेशात सेवा. सोलापूर ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेले पोलीस हवालदार इक्बाल शेख यांनी आजतागायत पोलीस दलात उल्लेखनीय कामगिरी करून आपल्या कामाचा ठसा देशभरात उमटवलेला आहे. याच कामाची दखल विदेश मंत्रालयाने घेतली असून त्यांची Ministry of External Affairs, Delhi येथील विशेष प्रशिक्षणासाठी निवड झाली आहे. काही कालावधीचं प्रशिक्षण पूर्ण करून ते विदेशात सेवा बजावणार आहेत. या कामगिरीने सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचा गौरव त्यांनी वाढवलाय. परराष्ट्र मंत्रालयात निवड झालेले सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातून ते पहिलेच पोलीस अंमलदार ठरले. सन 2003 मध्ये इक्बाल शेख यांची पोलीस दलात रुजू झाली. संगणकीय व इतर तांत्रिक ज्ञानाच्या अनुभवामुळे त्यांना स्थानिक गुन्हे शाखा व CCTNS विभागात विविध महत्त्वाच्या कामांकरता नियुक्त करण्यात आले. CCTNS विभाग कर्तव्यावर असताना इक्बाल शेख यांनी CCTNS प्रणालीमध्ये सोलापूर ग्रामीण जिल्ह्यास राज्यात अग्रस्थानी ठेवून वैयक्तिक पदके व राज्यस्तरीय फिरते चषक मिळवून दिले. तसेच अनेक कौशल्य स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवून परिक्षेत्रीय, राज्यस्तरीय तसेच अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्यांमध्ये प्रावीण्य मिळवून 11 सुवर्ण, 9 रौप्य, 14 कांस्य पदके, राष्ट्रीय पारितोषिक, पोलीस महासंचालक पदक, 40 पेक्षा जास्त प्रशंसापत्रे पटकावली आहेत.